आपली पक्षाची विचारधारा जी आहे ती शिवाजी महाराज, शाहू, आंबेडकर, फुले यांच्या विचारावर आधारित आहे आणि आपल्याला जातीभेद नको आहे, तो नष्ट झाला पाहिजे. सर्व समानता आहे, सर्व समाज एकच आहे, या दृष्टीने आपल्याला हे करायचं. बरेच मंडळींनी तिथे पण विषय काढला की रस्ते रस्ते नाही, रस्ते गटारात गेले तर गटारा रस्त्यात आल्यात. हे इतका खर्च करून आज एवढी धूळ आहे पाथर्डी शहरामध्ये, आरोग्याच्या दृष्टीने अतिशय घातक आहे. लहान मुलांना खोकले येत आहेत, दम्याचे विकार होत आहेत. हे कोणामुळे घडलंय? ह्या चुकीच्या धोरणामुळे घडलेलं आहे. म्हणून आपण जागरूकता दाखवली पाहिजे, जागरूक झालं पाहिजे. पाणी 8-8 दिवसांनी एकदा येत आहे. इकडे तर येत आहे की नाही मला माहिती नाही, परंतु मी जिथे गेलोय लोक सांगतात पाईप लाईनच तोडून टाकलं, पाण्याचा पत्ता नाही. आणि मग टँकरला पैसे भरा, ते घाण पाणी टँकर धुत, अशी अवस्था. धूळ एवढी झाली म्हणजे दिसत नाही समोरचं, एवढी परिस्थिती गंभीर झालेली. तर हे आपल्याला सुधारायचं असेल तर बदल केला पाहिजे ना. तेच तेच चेहरे, तेच तेच धनदांडगे, तेच तेच, म्हणजे पार्श्वभूमी अशी मोठी असली मग त्याला उमेदवारी, तो कशाला तुमच्याकडे पाहिजे? हे सर्वसामान्य पोरांना तुम्हाला विचारता येईल. हे तरुण मंडळी राजकारणात आली त्यांना विचारता येईल तर आमच्या असताना काय करतो?